लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी मराठी चॅनल Adarsh Harekar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे तिसरा आणि गणपतीची पूजा वगैरे मी सगळे आटपून घेतलं आहे. आणि आज आपला जे पहिलं काम आहे म्हणजे आपल्या आपल्या बगिराला धुवायचं आहे आपल्याला. चला, हे बघा, सगळी मशीन वगैरे जॉईन करून घेतले, मशीन वगैरे जॉईन करून घेतले, प्रेशर वॉशर आपला. चला लगेच गाडी धुवून घेऊया. आणि पाणी आणा, आणून द्यायला लागेल. तो गाडी चालताना लांबून दाखव जरा, मी दिसायला लागला. तर मित्रांनो, आपले बगिराला धुवून झालाय, बघा कशी चमकते ब्लॅक पॅन्थर. फायनली मित्रांनो, आता आपण आपले गणपती आणायला जाणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की आपल्याला सोयरा म्हणजे आमच्या वाडीत एक बेबी झालं होतं, त्याच्यामुळे आपण आपले गणपती लेट आणल्या लेट आणणार आहोत. तर आता ती वेळ आहे, वेळ आली की आपण आता आपले गणपती आणणार आहोत. आज गणपती आणणार, उद्या गणपती पूजेला बसणार, आरती बिरती आरती करणार. दोन दिवस गणपती राहणार आहेत. गौरी उद्या गौरी पण येते वाटतं, त्यांच्यासोबत दोन दिवस राहतील आपले गणपती. चला तर मग मी बोलेरो बोलेरोमध्ये बसलोय, सगळे जण आप आपले आपले पाट आतमध्ये ठेवतायत आणि गणपती आणायला आपण आता निघूया.
संदीप बघू दे. हा संदीप
संदीपचा
हा संदीप दुसरा संदीप.
पूजेची मूर्ती अशी पाहिजे ना.
ओके.
ही चांगली आहे. हिची हाईट जास्त असेल काय? एवढीच आहे.
बसेल ना?
नाही, बरोबर.
ही बरोबर आहे.
पहिले आपण दीड फुटाची बसवायचो, पण आपण एक
तिथं पुस ना जरा पाठ.
पाठपूस कपड्यान.
हा. बसव बसव.
ही ही मूर्ती बरोबर आहे.
बरोबर आहे.
कुठली? ही मस्त आहे. ही जड आहे थोडी.
काढ काढ पाहिजे. मित्रांनो बघा, अजून खूप साऱ्या मूर्त्या बाकी आहेत न्यायच्या. आमच्याच नाही आहेत. डायरेक्ट हे आमची, हे आमच्या राकादाची मूर्ती आहे.
फुलात फुलातला ठेवला.
ही आमची पूजेची मूर्ती, पूजेची मूर्ती मंदिरातली. आणि ही मोठी मूर्ती घरातली, ते डायमंड लावतात. मित्रांनो ही मूर्ती बघा कशी वाटते. आमच्या वाडीतलीच आहे, राजूदाची मूर्ती आहे. आमची देखील मूर्ती अशीच होती थोडी, पण आता चेंज झाली आहे. कारण हे बघा मित्रांनो, ही जी मूर्ती आहे अशी सेम मूर्ती आमची होती अगोदर, सेम, काहीच फरक नव्हता. पण ह्या मूर्तीचा हात मी तो ज्यांची ही मूर्ती होती त्यांचा हात तुटला, त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे आमची जी मूर्ती होती जे सेम अशीच होती ती त्यांना दिली. आणि आता आम्हाला दुसरी सिंहासनासारखी राजे, लालबागच्या राजासारखी मूर्ती दिली आहे. असो, त्यांचा हात तुटला होता म्हणून दिली. आपण फोन देखील त्यांनी केले होते की असं नाही की फोन नव्हता केला त्याने आम्हाला, त्याने आम्हाला फोन केला होता. त्यां-, त्याच्यानंतर ते आ-, आमची मूर्ती त्यांना दिली. आता आम्हाला दुसरी मूर्ती मिळणार आहे लालबागच्या राजासाठी. त्याला डायमंड लावतात थोडे. ही बघा आमची मूर्ती.
नाही, छोट
जाऊन तुला
जा जा. अरे माझ्या बरोबर.
सगळ्यानंतर साडीत जाणार काय पडतील तू.
हम्म. पाय पडलाय, पाय पड. पण ते हा बस.
पाया पड.
हा ये की.
आपण आपण
हा
पाया पडा दे मग इडा उचल.
लाईट आहे.
श्रावणाच्या मेघधारानी भात शेती फुलली बांधानी, हिरवळीने नटली ही धरणी, सण आला एक वर्षानी, आगमन तुझे होई भुवरी, बाप्पा ये ना घरा तू लवकरी, आगमन तुझे होई भुवरी, बाप्पा ये ना घरा तू लवकरी.
दीपा मूर्ती घे खाली जरा. तर मित्रांनो, आपल्या दोन घरच्या मूर्ती आपण काढून अजून काका एकट्यानं जाणार. चला मित्रांनो, गणपती आले, थोडा जरा वडापाव खाऊन घेऊया. मागच्या आल्यावर वडापाव खाल्ले तर कसं चालेल.
काय म्हणतो?
बारकुदा.
बारकुदा आणि पण गोरी कुठे ही केला नाही काय बरं लावलं.
पाठूनच धर ना तुम्ही, पाठीचा आप्पा.
ना जरा छत्री घेऊन जा.
काका ही छत्री दे.
होय, पण माझी मोठी द्यायला आणली, मग दुसरी आणली. हा, ते
असा असा हम्म.
मला पण तसा. पप्पा बघ डायमंड. पप्पा, डायमंड आणलं. पप्पा, मला पण.
चला, आजची व्हिडिओ आपण इथं संपूया. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
ओढ लागे माझ्या अंतरी, यावे बैसुनी देवा उंदरावरी, ओढ लागे माझ्या अंतरी, यावे बैसुनी देवा उंदरावरी.